नमस्कार, मी सुप्रिया. नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण इथे बघूयात की हळदी कुंकवाचा समारंभ आहे आणि हे जे डेकोरेशन पाहू शकता, तर हळदी कुंकू म्हणजे बायकांचा सगळ्यात आवडता सण असा असतो. तर एकमेकींकडे हळदी कुंकवाला जाणे अतिशय आखीव रेखीव प्रमाणात इथे बघू शकता. मुद्दाम अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर फोकस करत हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर खूप सुंदर पद्धतीने असे डेकोरेशन केलेले आहे, पाहू शकता. तर इथे बघू शकता हॉलमध्ये आतमध्ये जाताना पाहू शकता असा भव्य दिव्य असा हा हळदी कुंकाचा जो सोहळा आहे तो इथे साजरा होणार आहे. तर इथे बघू शकता खूप सुंदर पद्धतीने कोल्हापूरच्या अंबाबाई मातेचं इथे मंदिराचा देखावा दाखवलेला आहे आणि समोरच इथे छान अशी फोटो काढण्यासाठी किंवा इथे हळदी कुंकू देण्यासाठी अशी बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे. तर इथे इथे फ्रेमसुद्धा अगदी बघू शकता छान बनवलेली आहे. तर खूप छान कॉम्बिनेशन करून इथे अशा पद्धतीचा आणि इथे साईडलाच पाहू शकता की कोल्हापूरच्या देवीचा फोटो इथे लावलेला आहे, जेणेकरून मंदिरातून आतमध्ये जाताना देवीचं छान दर्शन घेण्यात यावं. आणि इथे हा देवीचा जो साज आहे तर इथे बघू शकता कलश आहे आणि हा छान असे सौभाग्य अलंकार म्हणू शकतो आपण याला, तर अशा पद्धतीने ठेवण्यात आलेले आहेत. तर हा जो पडदा आहे तो बघू शकता, याच्यावर जो संक्रांतीसाठी असलेला जो पतंग किंवा हे जे डेकोरेशन पाहू शकता किती सुबक आणि छान पद्धतीने एक एक वस्तू अशी नुसती पाहतच राहावीशी वाटते. तर इथे साईडला हा जो टेबल आहे त्याच्यावर छान अन्न हे पूर्ण ब्रह्म अशा पद्धतीने इथे छान खाण्याची सोय केल्यामुळे असं इथं देखावा केलेला आहे. आणि इथे साईडलाच ह्याच्या चौघीजणी आहेत त्यांचे छान असे नावं लिहून या चौघीजणींचे जे हळदी कुंकू आहे ते किती सुंदर पद्धतीने इथे छान हे डेकोरेशन केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीला शक्यतो आपण वानवासा करतो रुक्मिणीला, तर विठ्ठल रुक्मिणीचा इथे फोटो लावलेला आहे आणि खाली बायक हळदी कुंकवाचाही इथे फोटो लावलेला आहे. आणि इथे बघू शकता साईडलाच असा छान परत एकदा शक्यतो काळी साडी आपण संक्रांतीला घालतो, त्यामुळे काळा बॅकग्राऊंडवर दोन लेडीज दाखवलेले आहेत. आणि परत एकदा हे जे जातं किंवा उखळ आपण पाहू शकतो आणि ह्या ज्या सवाष्णी आहेत चार सवाष्णींचा, आणि इथे बघू शकता परत एकदा सौभाग्याचं लेणं मंगळसूत्र आणि वनवासाचं थोडं जे बघू शकता आपण इथे मांडलेलं आहे आणि सुंदर असं ह्या डेकोरेशन. आणि हे जे साईडला इथे तुम्हाला पाउचेस दिसत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी हे जे जे वाण दिलेलं आहे ते इथे ठेवलेले आहे. आणि आपण शक्यतो इथे बघू शकता हलव्याचे दागिने खूप महत्त्वाचे मानले जातात. तर अशा पद्धतीने हे डेकोरेशन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल, मला खात्री आहे. तर प्रत्येकजण इथे आपला आपला फोटो काढत होतं आणि खूप छान पद्धतीने मीही माझे फोटोज काढून घेतलेले आहेत. तर ही फ्रेम पण पाहू शकता किंवा प्रत्येक कॉर्नर बघू शकता.
तर कुणी इथे पाहू शकता या कॉर्नरला पण खूप छान पद्धतीने फोटो येत होते. तर काही बसून तर काही उठून अशा पद्धतीने मी इथे फोटो काढलेले. मीच नव्हे तर आलेल्या प्रत्येक महिलेने इथे आपले फोटोज काढून घेतलेले आहेत. तर हळदी कुंकू देण्यासाठी इथे बसवलेलं आहे आणि ह्या चार जणींपैकी एक जण छान असे कुंकू लावत आहे, तर दुसरी हातात फूल देत आहे, तर तिसरी छान अत्तर लावत आहे हाताला आणि चौथी वाण देत आहे. अशा पद्धतीने प्रत्येक जणीला अशा पद्धतीने हळदी कुंकू देण्यात आलेलं आहे. तर खूप सुंदर असा प्रत्येक ग्रुप येत होता, जात होता आणि खूप छान असं वाटत होतं. तर हा आलेल्या ग्रुपचे जसे माझ्याकडे होते तसे फोटोज मी इथे घेतलेले आहेत. तर कोणी सेल्फी घेत होतं तर कोणी फोटोज काढत होतं आणि हा देखावा असं वाटत होतं की म्हणजे डोळ्यात किती ठेवू आणि किती नाही असं वाटत होतं. तर अगदी वरपासून तुम्ही ऑब्झर्व करू शकता की वरपासून छान अगदी बायकांचा बघू शकता गोंधळ साडीचा वगैरे छान वाटतं असं काट कार्यक्रमाला आलं की असं लग्न सोहळा आहे असं वाटतं. आणि बायकांची तर काय मजाच असते, धमाल असते. तर बघू शकता रोजच्या कामाच्या व्यापातून असा थोडा चेंज मिळाला की म्हणूनच माझ्या मते हे हळदी कुंकू वगैरे करण्याची प्रथा चालू झाली असेल. तर इथे बघू शकता ही जी फोटो फ्रेम आहे ती सगळ्यांना फोटोज काढण्यासाठी फ्रेम इथे ठेवलेली आहे. तर प्रत्येकजण येऊन जसं ज्याला जमेल तसे फोटो, कोणी गप्पा मारत होतं, कोणी फोटोज काढत होतं. आणि ह्या चार जणी तर अतिशय छान अशा दिसत होत्या, चारही जणींच्या सेम साड्या आणि सेम दागिने. तर याच्यानंतर छान यांचे रील झाले वेगवेगळे असे बघू शकता, सगळ्यांचे स्वागत करत आहेत आणि किती सुंदर असे हे हळदी कुंकू. मला खात्री आहे की तुम्हाला हे नक्की आवडलं असेल. तर हे मागचं बॅकग्राऊंड आणि ह्या चौघीजणी अतिशय सुंदर अशा दिसत होत्या. इवन त्यांच्या गळ्यातले जे ज्वेलरी आहे ते पूर्ण सगळे मॅचिंग होते, त्याच्यामुळे हे अगदी ह्या ज्या चार लक्ष्मी आहेत त्या अतिशय छान अशा दिसत होत्या. तर खूप सुंदर वाटत होतं पाहताना आणि असं वाटत होतं फिरून फिरून पुन्हा एकदा तिथेच बसावे आणि तिथंच थांबावं. पायच हलत नव्हतं. प्रत्येक लेडीज म्हणत होती मी येते येते बाय करत होती आणि परत एकदा येऊन कुठला कॉर्नर राहिला आहे फोटोचा ते परत एकदा फोटोज काढत होती. तर खूप सुंदर पद्धतीने असे ह्यांचे व्हिडिओज घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे फोटोज घेतलेले आहेत. प्रत्येक लेडीजने ह्या चौघींच्यामध्ये उभा राहून फोटो घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता अगदी झूम करून हे डेकोरेशन दाखवलेले आहे आणि खूप छान असं बघू शकता किती सुंदर असं दिसतंय हे सगळं. आणि या चारही जणी खूप गोड दिसत आहेत. तर.
अंबाबाईची थीम केल्यामुळे इथे असे सगळेजण म्हणतायत. तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला असंही एक व्हिडिओ होता, पण तो मला मिळाला नाही, त्यामुळे मी नाही टाकला. तर अशा पद्धतीने हे जे डेकोरेशनचे सेपरेट सेपरेट फोटो तुम्ही पाहू शकता, म्हणजे नक्कीच तुम्हाला लक्षात येईल ह्या आयडियाज. तर खूप सुंदर असं हे डेकोरेशन, मनाला भावणारं असं हे डेकोरेशन खूप छान वाटत होतं, जणू काही एक लग्न सोहळाच वाटत होता. तर खाण्यासाठी ह्यांनी मेनू म्हणजे उकडीचा मोदक, कोथिंबीर वडी, वडापाव असा अगदी महाराष्ट्रीयन मेनू ठेवलेला होता. त्याचप्रमाणे वाण म्हणून यांनी छान जे मंगळसूत्र वगैरे सौभाग्य अलंकार असतात ते दिले होते. त्यामुळे प्रत्येक लेडीज अतिशय खुश अशी झालेली आहे. आणि आपले आपले फोटोज बघू शकता, जसे जसे रँडम व्हिडिओ काढता येतील तसे तसे काढलेले आहेत. तर खूप छान पद्धतीने अशा पद्धतीने सगळ्या बायका गप्पा मारत आहेत. खूप छान वाटत होते. एक ग्रुप येत होता आणि दुसरा ग्रुप जात होता. जवळपास साठ पासष्ट लेडीज इथे आल्या होत्या. तर खूप असं छान वाटत होतं. सकाळ जवळपास संध्याकाळी सहापासून हळदी कुंकवाला सुरुवात झाली ते रात्री साडेदहापर्यंत. आणि मला तर अक्षरशः प्रत्येक वस्तूला असा हात लावून पाहावासा वाटत होता आणि असं संपूच नाही असं वाटत होतं सारखं. मी तर प्रत्येक कॉर्नरला जाऊन व्हिडिओ घेत होते, फोटोज घेत होते. मला खूप खूप प्रचंड आनंद वाटत होता आणि खूप छान वाटत होता. आणि अशा पद्धतीने इथे बघू शकता प्रत्येक वस्तू अगदी डोळ्यात साठवून ठेवावी असे वाटत होती. किती छान अशा पद्धतीने सगळं अरेंज केलं होतं. तर याच्यासाठी काही कमी मेहनत लागत नाही. ह्या सगळ्यांची मेहनत इथे दिसते. ह्या वस्तू नुसत्या ठेवलेल्या नाहीत, तर त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा जीव ओतलेला आहे. आणि त्यांनी त्यांचे जे बघू शकता की वस्तू ठेवायच्या, डेकोरेशन करायचं म्हणून नाही, त्याला पण एक सुसंगतपणा असावा. अशा पद्धतीने यांनी ह्या ज्या वस्तू आहेत इथे बघू शकता, खाण्याच्या टेबलवर इथे वस्तू ठेवल्या होत्या म्हणून तिथे पूर्ण टेबल छान सजवला होता. तर इथे असे पॅकेट पॅक केले होते, उकडीचं मोदक, कोथिंबीर वडी आणि वडापाव. त्यामुळे बायकांना देतानाही पाण्याची बॉटल आणि हे वस हे खाद्य जो बॉक्स आहे तो तो दिलेला होता. आणि ह्या चौघी जणींचे छान असे हे इथे लावले होते, त्यामुळे खूप छान वाटत होतं आणि खूप सोपं पडतं. तर अशा पद्धतीने मीच नाही पण प्रत्येकीनेच व्हिडिओ घेतला. तर छोट्या मुलांसाठी चिप्स आणि केक ठेवला होता. आणि जे जे जेंट्स सोडवायला येत होते त्यांच्यासाठी सुद्धा बसण्यासाठी वेगळी अरेंजमेंट केली होती. आणखी काय हवं असतं, किती म्हणून स्त्रिया विचार करू शकतात याच्यात तुम्हाला अंदाज आला असेल. एक स्त्री काय काय विचार करू शकते. शेवटी हे ग्रुपचं काम आहे आणि आपण म्हणू शकतो ग्रुपने अतिशय सुंदर असं हे काम केलेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.